आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
कळवण, नाशिक ग्रामीण. राज्य परिवहन महामंडळाच्या चालक व वाहकाला सप्तशृंगी गड बस स्थानकावरील खाजगी काळी पिवळी वाहनधारकाकडून दमबाजी करण्यात येत आली आहे. बस स्थानक परिसरात दांडगाई करणाऱ्या मुजोर खाजगी वाहनधारक वर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आगार व्यवस्थापक याने पत्राद्वारे कळवण पोलिसांकडे केली आहे. कळवण बस आगारातर्फे कळवण पोलिसांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, राज्य परिवहन महामंडळाच्या कळवण आगारातील चालक, वाहक हे सप्तशृंगी गड ते नाशिक तसेच सप्तशृंगी गड ते इतर मार्गावर भाविक प्रवाशांची ने आण करत असतात. असे असताना सप्तशृंगी देवीच्या गडावरील बस स्थानकावर खाजगी वाहनधारक काळी पिवळी बसच्या चालकांना बस लावण्यात अडथळा निर्माण करतात व दमदाटी करतात. 15 मार्च रोजी कळवण आगारातील चालक, वाहक यांना अशीच दमबाजी करण्यात आली असून याबाबत आपणाकडे तक्रार नोंदविण्यात आली आहे. खाजगी वाहन धारकांच्या दांडगाई तसेच होत असलेल्या दमबाजीमुळे कळवण आगारातील चालक, वाहक धास्तावले आहेत. त्यामुळे सप्तशृंगी गडावर काम करण्यास कुणीही तयार होत नाहीत. त्यामुळे प्रवाशांच्या जाण्या येण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. खाजगी काळी पिवळी चालक आपली वाहने सप्तशृंगी गडावरील बस स्थानकात लावतात. परिणामी बस चालकांना आपली वाहने नीट उभी करता येत नाही. यामुळे अपघात होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. खाजगी काळी पिवळी चालकांच्या अशा मनमानी कारभारामुळे महामंडळाचे आर्थिक नुकसान होत असून प्रवाशांची ने आण करण्यास अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे या मुजोर खाजगी वाहन चालकांचा तात्काळ बंदोबस्त करावा, अशी मागणी आगार व्यवस्थापक यांनी कळवण पोलीस निरीक्षकाकडे पत्राद्वारे केली आहे. दरम्यान कळवण बस आगारातर्फे पोलीस ठाण्यात या अगोदरही पत्रव्यवहार केला आहे, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. पुन्हा दमबाजी झाल्याने मागील पत्राचा संदर्भ देऊन नव्याने पत्रव्यवहार करण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून संबंधितांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी केली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.